नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आधी पॉडकास्ट सुरू करण्याआधी एक डिस्क्लेमर देते, कारण मला असं कॉमेंट्स पण एक दोन दिवसात येत आहेत की तू तोतली आहेस का? तर मला माहिती आहे की थोडं माझं म्हणजे काही शब्द असे तोतले ऐकायला येत आहेत, बोबडं बोलल्यासारखं वाटतं आहे. ॲक्च्युली मला अक्कलदाढ येते. ही सगळं सिच्युएशन पाहता मला वाटतं देवाने मला अजून विजडम देण्याचा विचार केला आणि तो म्हणाला की तुला विजडमची गरज आहे, अजून घे, तुला ऑलरेडी एवढी भरभरून अक्कल दिली आहे, त्याच्यामध्ये अजून थोडी अक्कल घे, तुला जरूरत आहे. तर त्यामुळे काय झालं आहे, माझ्या दाताची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे थोडंसं बोलण्यामध्ये काही शब्द तसे साऊंड करतात. मी तोतली वगैरे काही नाही आहे, मी स्पष्ट बोलते. आणि कधीकधी असं होत असेल की गडबडीत आपण फास्ट फास्ट बोलताना एखादा शब्द असा निघून जातो, तर ते परत मग ते रेकॉर्डिंग करा त्या एका शब्दासाठी, तर मग ते तसंच ठेवते. तर तेच फक्त एक सांगायचं होतं की थोडे दिवस थोडं ॲडजस्ट करा. आजचं आपलं कॅरेक्टर थोडं वेगळं आहे, नवीन आहे आणि डोंट वरी, या कॅरेक्टरवर काही मी परत परत व्हिडिओज घेऊन येणार नाही आहे. खरं तर हा व्हिडिओही मला करायचा नव्हता, अजिबात करायचं म्हणजे मला या कॅरेक्टरचं तोंड पण बघवत नाही, या कॅरेक्टरला ऐकवत पण नाही आणि ह्याच्याबद्दल बोलवत तर अजिबातच नाही. पण कधी कधी काय होतं ना, आपल्या डोक्यावरून पाणी जातं, म्हणजे असं वाटतं की इनफ is enough, एकदा तरी बोलून असं शांत होऊया, त्याच्याशिवाय आपल्या आत्म्याला शांती नाही लाभणार. तर उगाचच मी आता काय गचकली बिचकली तर हिच्या मानगुटीवर बसायची, म्हणून म्हटलं बोलून घेते. ही बाई इतकी प्रचंड निगेटिव्ह आहे, हिच्याकडे पाहून हिला ऐकून इतके घाणेरडे वाईब्स येतात की हिच्याबद्दल कधी बोलण्याचा मी विचारच नव्हता केला आणि कधी बोलेन असं मला वाटलं नव्हतं. Ignore is equal to insult हे तिचा डायलॉग आहे, तोच आम्ही फॉलो करत होतो म्हणून इतके दिवस गप्प होते. पण या चिमकांडीला ना शांततेची भाषा समजत नाही. ही फक्त दुसऱ्यांना बोलायला फक्त ignore is equal to insult आहे, पण ही प्रत्यक्षात नुसतं समोरच्यांचाच इन्सल्ट करत असते आणि हिला असं वाटतं की समोरच्याने फक्त आणि फक्त आपल्याला इग्नोर करावं. आणि कोणी हिच्या जास्त वाट्याला पण जात नाही, कारण ही एक नंबरची भांडकुदळ बाई आहे आणि ही कुठल्याही लेवलला जाऊन भांडते. आपण ते हिचं रूप कितीतरी वेळा बघितलंच आहे. मला तर वाटतं काय टल्ली बिल्ली असते की काय घेते आणि सुरू होते, आणि मग तिला होशमध्ये आल्यावरती लक्षात येतं, अरे बापरे आपण हे काय करून बसलो. किंवा मेसेजेस येत असतील, घरचे सांगत असतील, अगं बाई तू काय केलंयस बघ जरा.
तेव्हा मग हिच्या लक्षात येतं की अरे बापरे, आपण हे तर काहीतरी भयानकच करून राहिलो, आणि मग ही ते व्हिडिओज डिलीट करते. असा हा हिचा इतिहास आहे. आणि ही बाई गच्ची प्रकरणात पण अडकलेली होती, म्हणजे बेकार अडकलेली होती. हिला ना असंच अडकायची सवय आहे आणि उगाचच दुसऱ्याच्या फाटक्यात नाही आपला पाय अडकवत असते आणि काय काय अडकवत असते, नसलेलं डोकं उगाचच खपवत असते. मला तर वाटतं लोकं हिला विचारतात ना की काय झालं गं बाई तुझ्या थोबड्याला, काय झालं तुझ्या थोबड्याला, तर हिचं थोबाडा ना काळं झालंय. जे लोकं अशी कुकर्म करतात ना ह्यांचं असंच थोबाड रंगतं मग, आणि मग सांगावं लागतं काय करू, असंच आहे, ऐसाईच आहे अपुन का थोबडा. पण तो असाच असा नाही झालाय, ते तुझ्या जे कामं करतेस ना, कांड करत असतेस, नाही तर मग कुठेतरी ना आडवी पडली असशील, थोबाडावर आपटली असशील ना, तेव्हा जाऊन तो असा काळा निळा झालाय. मोठी डेंगे हाकत होती, मोठी सांगत होती मी एवढं लाखाची ट्रीटमेंट घेते आणि हे करते ते करते. ट्रीटमेंट उलटली वाटतं तुझ्यावरच, दुसऱ्यांवर फालतूच्या ट्रीटमेंट करायला जातेस ना, काय काय नको ते लोकांचे पेच सोडवायला जाते, स्वतःचं आहे ते फाटक्यातला आवर आधी, नंतर दुसऱ्यांचं सोडवायला जा. तेरी सूरत आथू. तुम्हाला मंडळी मी सांगते की हे गच्ची प्रकरण गच्ची प्रकरण आपण बोलत असतो, म्हणजे आपण जास्त नाही बोलत, पण जेव्हा जेव्हा या बाईचा जिकर छेडतो किंवा ह्या बाईचा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा ते गच्ची प्रकरण वर येतं. तर हे गच्ची प्रकरण आहे काय? तर अशीच एक कोणतरी बाई होती, म्हणजे मला जितकी माहिती आहे त्यावरून सांगते की कोणतरी एक बाई होती, ती असेच रिॲक्शन व्हिडिओज का काहीतरी बनवायची. तर काही बायका ऑफेंड झाल्या होत्या आणि मग म्हणजे जसं आता आपण दुसऱ्यांवर रिॲक्शन बनवतो तर कोण म्हणजे ज्यांच्यावर रिॲक्शन होतं ते लोकं नाराज होतात नाही का. तर तशाच काही लोकं नाराज झाले होते ज्यांच्यावरती ही बाई रिॲक्शन व्हिडिओज बनवायची. आणि मग तिला ते लोकं असंच म्हणजे आता मला कसं त्रास देत आहेत भयंकर, तसंच भयंकर त्रास देत होते, काय काय करून वेगवेगळे काय ना काहीतरी कारनामे करत होते. ती बाई वैतागली, तिला मग कोणीतरी असं सांगितलं की तू त्यांची माफी माग, मी त्या सगळ्यांना एकत्रितपणे बोलवते, ते तुला माफ करतील, तू त्यांची जाहीर माफी माग. ती माफी मागण्यासाठी बाई गेली, ती कोणाची तरी गच्ची होती आणि त्या गच्चीवरती ह्या बायकांनी तिला मारलं, चपलेने मारलं. आणि तिथे ह्या आपल्या भासूताई, भासविनी, फसविनी तिथे ह्या पण होत्या, ह्या आपल्या हात साफ करायला गेल्या होत्या. जसं ह्यांची जी जुनी खोड आहे ना ह्यांची, की उगाचच दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये फाटक्यात पाय घालायचा, तसंच ह्या तिकडे तावातावाने गेल्या होत्या उगाचच मजा घ्यायला, त्या प्रकरणाचा आढावा घ्यायला आणि असंच काय त्या बाईचं कसं काय हालत होते ते बघायला. अशी ही ह्या बाईची मानसिक वृत्ती आहे. ही बाई नॉर्मल नाही आहे आणि अशी लोकं कधीच सुधारत नाहीत. असं वाटतं का तुम्हाला मंडळी, ह्या एक्झाम्पलवरून हे जे हिचं कॅरेक्टर आहे, ह्या कॅरेक्टरवरून तुम्हाला असं वाटतं का ही इतकी पोचलेली बाई ही सुधारू शकते? आता त्या दिवशी पण मी तुम्हाला सांगितलं की जी काही स्टोरी होती, काय आहे, काय प्रकरण आहे आमचं, आमच्या मागे हे लोक हात धुवून का लागले आहेत, त्याची मी तुम्हाला थोडीशी आयडिया दिली होती. त्यामध्येही हिचं काहीच संदर्भ नव्हता, हिचा काहीही त्याच्याशी घेणं देणं नव्हतं. जे काही झालं ते माझं आणि अक्काबाईचं झालं, माझं आणि इतर ग्रुप मधल्या व्यक्तींचं काही जे ग्रुप होतं ते झालं, आमचं आणि त्या झमुऱ्याच्या अगेन्स्ट काही होतं ते झालं. आताही आम्ही ज्यांना रोस्ट करतो त्या लोकांशी हिचा काहीही संबंध नाही आहे, पण हिला घाणेरडी सवयच आहे कोणत्या गोष्टीत स्वतःचं तोंड घालायचं. तुला का ग बाई एवढा कैवार आला सगळ्यांना एकत्र आणायचा, एकत्र या, एकत्र या, आपण काहीतरी करूया, तुम्ही आवाज उठवा, तुम्ही मला दाखवा तुम्ही कसं करू शकता, काय ॲक्शन घेऊ शकता. का तुला काय मिळणार आहे? तू स्वतःचं बघ ना, तुझ्यावर ज्या लोकांनी ॲक्शन घेतलेत ना त्या सोडव, दुसऱ्यांना नको उगाचच पेटवूस आणि स्वतःच्या अंगावर ओढून घेऊ नकोस. म्हणे हिच्याकडे बंजिता आणि मावशीने अप्रोच केलं होतं की हेल्प करायला, की लोक आम्हाला असं असं बोलतात, रोस्टर्स आणि रिॲक्शनवाले आमच्याबद्दल बोलतात, तर आमची हेल्प कर. ही कोण मोठी? हिला स्वतःची हेल्प करायला सांगा, हिला गरज आहे हेल्पची. हिच्याकडे कसले जाताय हेल्प मागायला? मावशीवरून आठवलं, ही मावशी आहे ना अशी एकेकाला हेरतच असते. आता हिने समोरून, हिला माहिती होतं ही पक्की बाई आहे ना, हिला तर माहिती होतं की आता आपण असं काहीतरी व्हिडिओ बनवला तर ह्याच्यातलं जर मी 6 जणांना टॅग केलं आहे तर 6 जणांमधलं कोणी नाही आलं तरी चालेल, ही मावशी तर येईलच येईल, म्हणून एकदा काहीतरी अप्रोच करेलच. आणि तसंच झालं, हिचा निशाणा लागला. आणि मंडळी हे सगळं काही फुकट नाही हा, हे कोणी कोणासाठी यांच्यामध्ये फुकट करत नाही, हे यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे. हां, त्या अक्काबाईबरोबर पण लाईव्ह वगैरे घेते ना, त्या अक्काबाईला त्याच्या बदल्यात काही ना काहीतरी द्यावं लागतं, तिकीट काढून द्यावं लागतं, नाहीतर ट्रिप स्पॉन्सर करून द्यावी लागते, असं काही ना काहीतरी असतं. तर बहुतेक हिने पण असंच काहीतरी 1 लाखावर वगैरे पोचायचे किंवा त्यांच्याकडनं शाउट आउट या सगळ्या कामासाठी ही असली हे फालतू थिल्लर कामं करून देते त्या लोकांची. असंही हिने काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये ही म्हणालीच होती की मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी ह्याच्या पुढे आपल्या चॅनलवरती, आपल्या चॅनलवरून म्हणजे तिच्या स्वतःच्या चॅनलवरून काहीही वाईट, काहीही अपशब्द, शिवीगाळ असं काहीही करणार नाही. त्याचा अर्थ मला आत्ता समजतोय. हे जेव्हा मी डॉट्स कनेक्ट केले ना तेव्हा मला कळलं की ही आता आपल्या स्वतःच्या चॅनलवरून करणार नाही म्हणाली, पण आडून आडून करणार नाही असं थोडीच म्हणाली. याचा अर्थ हा होतो की ती आपल्या चॅनलवरून, स्वतःच्या चॅनलवरून नाही करणार, पण ती अशी आडून आडून असे मल्टिपल IDs बनवून आणि असं उलटे उलटी कामं करून लपून छपून काळे धंदे करणार. कोणत्या त्या भक्ष चौधरीचे घेऊन आली होती क्लिप्स आणि सांगत होती, त्याच्यात तो म्हणतो ओ हो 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 पाद मारा, इस क्रिएटरने पाद मारा, आणि ह्याच्यावरती लोक म्हणे रिॲक्शन देतात. तर मला त्या भक्ष चौधरीला पण विचारायचं आहे की बाबा, पाद मारणं हे कुठलं क्वालिटी कंटेंट आहे? हे व्लॉगिंग चॅनलने दाखवणं हे कितपत योग्य आहे? आणि कोणी पाद मारली ऑन कॅमेरा आणि त्याच्यावर जर रिॲक्शन चॅनलने रिॲक्शन दिलं तर त्याच्यात काय चूक आहे? अगं बाई येडपट बाई, जरा व्यवस्थित काहीतरी एक्झाम्पल देताना तरी क्लिप्स जरा व्यवस्थित उचलायचे होते. त्याने काहीतरी वेगळ्या कॉन्टॅक्ट्समध्ये बोलला असेल आणि तू ती काही कुठली छोटीशी क्लिप उचललीस आणि घुसडलीस, त्याचा वेगळाच काहीतरी अर्थ तयार होतोय. तू तुझी बुद्धी नको गं बाई लावत जाऊ, जी नाही आहे तुझ्याकडे. आम्हाला दिली आहे सद्बुद्धी देवाने, त्याच्यामुळे आम्हाला काय करायचं काय नाही करायचं, किती लिमिटमध्ये राहायचं, काय केल्याने लिमिट आपली क्रॉस होते, ह्याची आम्हाला पुरेपूर जाणीव आहे. शिकण्यासाठी आम्हाला आणि कुठल्या तरी कॉन्ट्रोवर्शियल क्रिएटरचे व्हिडिओ बघण्याची काहीच गरज नाही आहे. Be it you or be it the one त्याचे तू क्लिप्स दाखवलेस. इतकी फेकाडी आहे, इतकी फेकाडी आहे, म्हणजे ही त्यातलीच कॅटेगरी आहे ज्यांची ही बाजू घेते. म्हणजे ही काय बोलते काय दाखवते हेच हिला स्वतःलाच लक्षात नसतं. आता ही म्हणते की मी तर कधीच किरकिरवर व्हिडिओ नाही बनवणार, मी तर झमुऱ्यावर व्हिडिओ नाही बनवणार, मी बनवू शकते, मला लाखात व्ह्यूज येतील. आता बनवलास ना, किती लाख व्ह्यू आले ग? ती तत्वाच्या गोष्टी करते, पण माझी तत्व आडवी येतात आणि हे ते. मग एवढीच जर तुझी तू तत्वनिष्ठ होतीस तर मग का व्हिडिओ बनवलास? आणि त्या व्हिडिओत पण मातीच खाल्लीस. म्हणते 10 वेळा तेच सांगते की मला कशी काय नाही स्ट्राईक पडली त्यावेळेला, कारण मला ना आधीच कळलं होतं, तर मी फटाफट फटाफट ते व्हिडिओज हे केले, प्रायव्हेट करून टाकले. अगं बाई, प्रायव्हेट व्हिडिओला पण स्ट्राईक बसते. बरं जाऊ दे, ठीक आहे, तुला नाही पडली ते पण आपण मान्य करू की तू काहीतरी केलं झोल झपाटा आणि नाही पडली तुला ती स्ट्राईक. पण आता तू जो व्हिडिओ बनवलास, आता जो त्याच्यावरती व्हिडिओ बनवलास, त्यात तू म्हणतेस की माझा आणि त्याचा काही संबंध नाही. लोकांना असं वाटतं की मी त्याच्या गुड बुक्समध्ये आहे आणि त्याचं आणि माझं काहीतरी सेटिंग आहे. म्हणजे तसं सेटिंग नाही हो, असं व्हिडिओचं असं क्रिएटरवालं सेटिंग, ते पण काय असेल तर आपल्याला नाही माहिती बाबा. हां, कारण लोकांवर ही जाम बोलत असते की या बायका ह्याच्यावर व्हिडिओ बनवतात म्हणून बहुतेक ह्यांनाच तो आवडत असावा किंवा ह्यांचं काहीतरी सिक्रेट प्रेम वगैरे असेल त्याच्यावरती. हा गं बाई, तुझ्यामुळे ना त्या झमुऱ्याच्या बायकोला, त्या झमुरीला पण उगाचच गैरसमज झाला की आपला झमुरा काय हिरो बिरो आहे की काय, इतक्या लाखो पोरी त्याच्या मागे लागल्या. ते असो, मी काय सांगत होती, तर आता हिने जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये अर्ध्याहून जास्त व्हिडिओमध्ये हिने त्याच्या क्लिप्सच टाकल्या आहेत. इतक्या क्लिप्स टाकल्या आहेत, इतक्या क्लिप्स टाकल्या आहेत की त्याच्यावर सहज कॉपीराईट येऊ शकतो. मग जर हिचं त्याच्याशी काही सेटिंग नाही आहे तर तिला कसा काय बरं त्या व्हिडिओला कॉपीराईट नाही आला? आणि इतके दिवस ही त्याच्यावर व्हिडिओ बनवत नव्हती, बनवणार नाही बनवणार नाही, त्याच्यावरून त्याचं उदाहरण देऊन देऊन आम्हाला सुनवत होती. आणि मग एका कॉमेंटवरून हिने व्हिडिओ बनवला. काय गं बाई, एवढे काय तुझे दिवस फिरले वाटतं, काय नाही मिळालं तर बनवला मग आता त्याच्यावर व्हिडिओ. काय काय चालत नाही ना मग आता काय. मग आता तिला असं कुठेतरी असं वाटत होतं की ह्याच्यावर व्हिडिओ बनवला की लाखामध्ये व्ह्यूज येतात. आम्हाला तर नाही आले बाबा कधी, काय माहिती तुला आले का? आता मोठ्या मोठ्या गोष्टी करत होती ना, मी पण बनवू शकते पण माझ्यासाठी व्ह्यूज इम्पॉर्टंट नाही आहेत. अरे व्ह्यूज काय, ते झमुऱ्याला ना कोणी काही त्याचे स्वतःचे लागले आहेत तर तुला काय मदत करणार आहे? ही काय म्हणते, या पॉडकास्ट बनवणाऱ्यांना ना काहीही करावं लागत नाही. सकाळी उठतात, एखादा व्हिडिओ बघतात, त्याच्यातल्या चुका काढतात, त्यांना स्क्रिप्ट नाही बनवावी लागत की काय नाही, मेकअप नाही करावा लागत, आणि नुसतं यायचं बडबड करायची की झालं काम. हो, इतकं सोपं आहे? मग तुला का नाही जमत गं बाई? हां, तुझं तर थोबाड पण दाखवतेस तू, जे लोकांना बघण्याची बिलकुल इच्छा नाही आहे तरी घेऊन बसतेस. आणि ज्यांना आपलं चेहरा दाखवण्याची इच्छा नाही आहे त्यांना जबरदस्ती करतेस. कसली गं तू? तुला बायकांच्या चेहरे आणि कोणाचे पण ज्यांना नाही दाखवायचे आहेत असल्या लोकांचे चेहरे बघण्यात भारी इंटरेस्ट. आणि अगदीच नाही दाखवलं तर आता अशी पेटली आहे, कुठून कुठून शोधून काढते फोटो आणि मी दाखवणार तुमचा चेहरा, आणि आडून आडून हे उद्योग चालवले या बाईने. तू एवढा तुझा चेहरा दाखवून व्हिडिओ करतेस ना गं, तू किती तयार होऊन बसते, सदान कदा तर झोपेतनं उठल्यासारखी असतेस. हां, आणि तोच जर तुझा मेकअप असेल तर मेकअप करून जर अशी दिसतेस तर विदाऊट मेकअप काय दिसत असशील ग? भयानक. तेरी सूरत आथू. आमचा चेहरा दाखवायचा की नाही दाखवायचा, पॉडकास्ट बनवायचे की नाही बनवायचे, एका व्यक्तीवर बनवायचे की 4 व्यक्तीवर बनवायचे की 10 व्यक्तींवर बनवायचे, आठवड्यातनं किती वेळा बनवायचे, हा सर्वस्वी आमचा प्रश्न आहे. पुन्हा पुन्हा तीच रटाळ कॅसेट वाजवू नकोस.
तुझं बकवास ऐकण्यात कोणालाही इंटरेस्ट नाही आहे. आणि तुला जर असं वाटत असेल हे काहीतरी बकवास करून आपण खूप मोठं ज्ञान देतोय, तर तुझं ज्ञान स्वतःजवळच ठेवायचं. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करतेस, जे दिसतं त्याच्यावरच बोलायचं, जे दिसतं त्याच्यावरच बोलायचं, तर आम्ही त्याच्यावरच बोलतो. तू काय करतेस ना, लोकांना धमक्या देतेस त्यांचे प्रायव्हेट गोष्टी रिव्हील करण्याच्या, आणि त्यांचं कुठून कुठून काय काय शोधून काढतेस आणि मग ते तुझ्या भाषेत काय ते मार्फिंग करतेस. तर ते सगळं जे करतेस ना ते बंद कर आधी आणि मग दुसऱ्यांना धडे दे. लास्ट टाईम पण आपली एक ती दुसरी आहे एक आपली रिॲक्शनवाली ताई, त्यांच्या ह्याला म्हणे की तुमच्या नातेवाईकांचा फोन आलेला तर ते सांगू का, तुझ्या घरच्यांचं सांगू का, तुझ्या मुलीबद्दलचं सांगू का? काय गं बाई, कशी आहेस तू? तुला जर असं वाटतं ना की लोकांनी तुला इज्जत द्यावी, तर स्वतः आधी दुसऱ्यांची इज्जत करायला शिक. तुझे हे धंदे चालवलेस ना ते बंद कर. मंडळी, ह्यांची ना एक चेन आहे. आता कसं असतं ना की मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की ह्यांचं काही फुकट नाही करत, हे काही ना काहीतरी मतलब असतो, ते तेव्हाच हे लोक हे अशी कामं करतात. आता हिने बरोबर पकडलं की कसं काय कोणाची दुखरी नस आहे तर मावशीची. मग तो व्हिडिओ टाकला, तुम्ही ऐकताय का, तुम्ही ऐकताय का, त्याच्यामध्ये मावशी घावली हिला. मग आता मावशीने हिला कॉन्टॅक्ट केलं, मग हिने काहीतरी ऑफर ठेवली असेल की हे कर ते कर, नाही तर माझं चॅनल पळवून दे. मागे हिने मावशीवर व्हिडिओ पण केला होता, असा फ्रेंडली व्हिडिओ करते ही, जास्त काही म्हणजे हार्श नाही, आमच्यासारखं नाही बाबा, रिअलिस्टिक नसतं, फ्रेंडली व्हिडिओ की असं जसं अक्काबाई बोलते ना, समोर दिसलं ना ती व्यक्ती तरी पण मग ती छान आपल्याशी बोलली पाहिजे, असा फ्रेंडली रोस्ट. हां, तर तसा फ्रेंडली रोस्ट केला, पण लोकांनी काय मावशीला लोकं काही फ्रेंडली बिंडली घेत नाहीत, तर मावशीला तर लोकं म्हणजे डायरेक्ट अशी धुलाईच करून टाकतात कॉमेंटमध्ये. तर त्याच्यामुळे लोकांनी मग तिच्या कॉमेंटमध्ये पण एकदम धुलाई केली होती मावशीची. तर या फसविनीने ते कॉमेंट सेक्शनच डिसेबल करून टाकलं. त्यावेळेलाच कळलं की ह्यांचे किती असे ते धागे दोरे असे बांधलेले आहेत एकमेकांशी. मावशी हिच्याकडनं काम करून घेते आडून आडून, आणि ही त्या चिचुंद्री कुमारीकडनं आडून आडून काम करून घेते. मागे मोहिनीने एक व्हिडिओ केला होता हिच्यावर, तर त्याच्या बदल्यात हिने व्हिडिओ करण्याआधी त्या चिचुंद्री कुमारीला कामाला लावली. तिला सांगितलं मोहिनीवरती व्हिडिओ करायला, तिला तोंडावर पाडली. आणि ह्या वेळेला पण आता परवा मी ते बोलली मावशीचं आणि हिचं कसं काय प्लॅन आहे ते थोडं तुम्हाला एक्सप्लेन केलं, लगेच दुसऱ्या दिवशी चिचुंद्री कुमारी माझ्यावर व्हिडिओ घेऊन आली. बघितला का तुम्ही? जास्त व्ह्यूज देऊ नका, काय फालतूच आहे, म्हणजे काही घेण्यासारखं नाही आहे, पण त्याच्यामध्ये माझा असा मुद्दाम उल्लेख केला गेला आहे, जस्ट की असं आबा शांत केलं ताईंना, मावशीला पण, आणि ह्या फसविनीला पण चिचुंद्री कुमारीने कसा सबका बदला लेगा तेरा ये फैजल, तशी ती फैजल आहे ह्यांची. चिचुंद्रे, स्वतःचं कंटेंट बनव, स्वतःसाठी बनव, इंडिपेंडेंटली काम कर, नको असं कोणाचं ऐकू, कोणासाठी काम करू. आता हिचं झालंच आहे, तुझं हिच्यापेक्षा काळं होईल तोंड. एकदा फुल ऑन एकदम झाली होती, काय माहिती ती पाण्याची बाटली हातात घेऊन व्हिडिओ बनवत होती, पाणी पिऊन पिऊन काहीतरी बरळत होती रात्रीची आहे ती क्लिप आहे आमच्याकडे, so you don't worry about it. आणि मग एक ताई आहेत, त्या असं म्हणजे स्त्रियांसाठी काहीतरी असं मंच चालवतात, तर त्यांची कोण ते मॉडरेटर वगैरे असतात मोठ्या मोठ्या चॅनलचे तसं, किंवा मोठं ग्रुप जे असं ही सामाजिक कार्य वगैरे असं काही करतात, किंवा यूट्यूबवर पण आता असे ग्रुप्स वगैरे असतात, तर बरेच लोकं जॉईन करतात, तर त्यांना हँडल करण्यासाठी मॉडरेटर्स वगैरे असे नेमले जातात. तर त्यांच्या चॅनलची जी मॉडरेटर आहे तिला वाटेल ते ही बाई बोलली. म्हणजे हिला ना कधी काय होतं, झटके येतात आणि अचानकच काहीही बोलायला लागते, काहीही करायला लागते. ही डोक्याने अस्थिर बाई आहे. आणि वर आपल्या व्हिडिओमध्ये म्हणेल सॉरी फॉर this video, कारण माझं हे रूप तुम्ही कधीच बघितलेलं नाही आहे ना, तुम्हाला तर एकदम संस्कारी फसविनी माहिती आहे. अगं नाही गं बाई, हे काय कुठल्या भ्रमात आहे, कुठले सस्ते नशे करते तू. स्वतःबद्दल किती गैरसमज असावा माणसाला. संस्कार, मर्यादा यातला तुला काय स का म काहीतरी माहिती आहे का? आणि काय तर म्हणे की ह्यांच्यातली जी एक आहे जिला हे लोक रोस्ट करतात, तिथे युरोपला राहते, युरोपलाच यूट्यूबचं ऑफिस आहे, तर तिथे जाऊन हिने कंप्लेंट करू शकते, तर का नाही करत असं तसं. अगं बाई कुठे गं गावठी तू, हां युरोपला यूट्यूबचं ऑफिस आहे, तुला पैसे युरोमध्ये मिळतात. अगं बाई आपल्याला जे करन्सीमध्ये जे येतं स्टुडिओमध्ये, तर ती कसली कुठली करन्सी आहे, कुठल्या देशाची आहे, त्यावरून ते ऑफिस कुठे असेल, एवढं तरी बेसिक नॉलेज पाहिजे. आणि म्हणे मी इंजिनियर, आणि स्वतःच्या नवऱ्यालाच काका बिक्का काय काय बोलली बाई. एकदा त्या आली होती धनादेश वांदेकरच्या त्या सिरियलमध्ये, त्या एपिसोडमध्ये, आणि म्हणत होती काकासारखा एक मुलगा मला बघायला आला, मला करायचाच नव्हता, म्हणून मी त्याला ना असंच बोलली की मला अजून शिकायचं आहे, मला PhD वगैरे करायची आहे. अरे PhD बरोबर, नसत्या उद्योगधंद्यामध्ये आणि हे फालतूगिरीमध्ये PhD केलीस तू. मी तेच विचार करते हिला कसली काय म्हटलं डोंबलाची PhD करणार होती. आत्ता मला कळलं कशामध्ये PhD. आणि त्याच्यानंतर चॅनल पण ओपन केलं, भ्रष्ट मम्मा. आपण एकदम परफेक्ट दिलं होता चॅनलला, भ्रष्ट मम्मा, एकदम भ्रष्टच आहेस तू. चॅनल काय चाललं नाही, कारण काहीला एडिटिंग वगैरे जमत नव्हतं, ते आता तरी कुठे जमतंय म्हणा, म्हणून मग ही मराठीकडे वळली. अगं बाई, किती किती ग खोटं बोलायचं, आम्हाला सगळं माहिती आहे. तिथे पण अशीच माती खाल्ली होतीस ना, हिंदीमध्ये पण लावा लाव्या केलास ना, तिथे पण असंच तुला तिथून हाकलली, ती इकडे येऊन पडलीस तू. त्या दिवशी आमच्यावर जेव्हा व्हिडिओ केला, आमच्याबद्दल सांगत होती की हे लोक असे लोकांना टार्गेट करतात, त्यांना मानसिक त्रास देतात, असं एखाद्याच्या मागे लागायचं, किती लागायचं, असं तसं एवढं सांगत होती. आणि नंतर स्वतःवर आलं तेव्हा काय म्हणते की हे लोक जसे असतात ना तसं मराठीमध्ये नाही आहे, हिंदीमध्ये असतं तसं. हिंदीमध्ये ना लोक सोडून देतात, पण हे तुमचे मराठीतले दादाताई आहेत ना ते असं काही सोडत नाहीत. ते ना असं अरेला कारे करतात आणि भांडतात आणि गलिच्छ भाषेत उत्तरं देतात आणि वाटेल ते बोलतात. मग आता का आता दादाताई वाईट झाले का? आणि त्या दिवशी आमच्याबद्दल बोलताना तर ते चांगले होते. बाई ना खरंच डोक्याने ना पूर्णपणे हललेली आहे. ही काय बोलत असते, काय करत असते, ह्याचा एकमेकाशी काहीही ताळमेळच लागत नाही. आत्ता एक बोलते तर दुसऱ्या घडीला दुसरंच काहीतरी बोलेल. तर म्हणे मराठीतलं पहिलं रिॲक्शन चॅनल मी चालू केलं, जोक. तर अशी ही बाई ही काहीही करू शकते. हिचा नवरा दणदण कमावतो आणि ही दणदण खर्च करते, पण अशी भिकेला लागल्यासारखी इकडे तिकडे भिका मागत फिरत असते आणि लोकांना वाटेल ते बोलते, ती कुठल्याही थराला जाते आणि यासाठी तिला तिचे घरचेही सपोर्ट करतात. नाहीतर हिचं हे रूप बघून असं साधेसुधे बाबा आपल्यासारखे फॅमिलीतले लोक सपोर्ट करणार नाहीत, पण हिला सपोर्ट करतात. हे तिने स्वतः कितीतरी वेळा सांगितलेलं आहे. म्हणजे काय तुम्ही समजून जा आता, म्हणजे कसं काय असेल हिच्या घरातला माहोल. आणि हेच ती वेळोवेळी कॉमेंटद्वारे आणि आता जे काही करत आहे त्यातून आपल्याला दिसतच आहे. आणि मी इतकंच म्हणेन की जे तू काही बाई करत आहेस आणि ती तूच असशील तर तरी सुधर आणि दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालणं बंद कर. असंच घाण घाण बोलून आपल्या आईबापाची शिकवण दाखवू नका, त्यातनं तुमची शिकवण दिसते, आम्हाला काहीही फरक पडत नाही. बनव तुला जितके आयडीज बनवायचे आहेत बनव, जितकं घाण बोलायचं आहे बोल, मी आहे इथे गेंड्याच्या कातडीची, तुमच्यासारख्यांना ना पुरून उरेन. आपला एकच फंड आहे, सिम्पल, ब्लॉक डिलीट. आणि तू दुसऱ्यांच्या आयडीच्या खाली जाऊन जर कॉमेंट करणार असशील तर ते लोक पण त्यांची मर्जी, त्यांना ठेवायचं आहे तर ठेवतील असल्या घाण कॉमेंट्स आणि असल्या घाण बाईला तिथे गलिच्छ. त्यामुळे त्यांच्याच चॅनलची इज्जत जाईल. चार लोक तिथे जे सुज्ञ असतील ते वाचतील आणि त्यांनाही असं नवल वाटेल की आपल्या दादाताईंनी ही असली घाणेरडी कॉमेंट मग ती कोणाबद्दल का असेना का ठेवली आहे. आणि इव्हेंच्युअली तिथे त्यांचे पण वांदे होतील तुझ्यासारख्या फालतूबाईमुळे आणि तुझी तिथूनही हकलपट्टी होईल आणि तू तेच डिझर्व करतेस. सो हो बस मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. खूप मोठं झालं I know, पण एकदाच मला करायचं होतं, कारण ह्या बाईवरती मी परत परत बोलण्याची हिची तेवढी लायकी नाही आहे.
असो, तर मग भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत, आपल्या रेग्युलर विषयांबरोबर. तोपर्यंत खा, प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.